ए पोरा, कुठला आहे रे तू? खालच्या आळीतला आहे काय? आणणार तर इकडे.
ए, घ्या त्याला इकडं, घ्या इकडं त्याला.
कोणी मारलंय माझ्या रामूला? रक्त बाबाळ केलंय. किसन भाऊ, सांगा की काय झालं? हा?
अरे किशन, कुणी मारलंय रे पोराला?
बाबा, आपला राम्या वरच्या आळीला जेवा गेलता लागणार, तिथं मारलंय बघ त्याला.
इतकं मारते तू रे?
काय नाही काय, त्यांची लय नाटकं झाली ती या. इतकं मारते ते पोराला कुठं?
अरे एवढंच हे होत.
आता गप बसून चालाय तर त्यांच्यावर काहीतरी कारवाई केलीच पाहिजे, नाही तर आपल्याला जगू बी द्यायची नाही तिथे.
अरे बरोबर आहे संग्राम तुझं. बाबासाहेबांनी मी सांगितलंय, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो.
खरं आहे तुझं, पण कारवाई कोणावर करणार? सगळे जहागीरदार उभ्यान टाकलेले इथे, ते तर आपल्याला जगू बी देणार नाही ते.
मग काय आबा, जिंदगीभर आपण असा अन्याय सहन करायचा का? आज आपल्या बाळक्या बाळावर केलाय, उद्या आपल्या आई बहिणीवर केलाय, आपण गप्पच बसायचं का?
तर संग्राम, एकतर आपली चार घर आणि कधी उचकुटून टाकतील ते आपल्याला बी कळायचं नाही. घ्यायची आपली चूक म्हणून आपल्याच पदरात काय करायचं? आपलं जर पोरग गेलं नसतं तर कशाला त्यांना मारलं असतं?
आणि पेटू द्या तुमची भांडणं. ती पोरगा अजून हाल नाही जागचं, जरा डॉक्टरकडे न्यायचं बघा की पटक्याने.
होय ग सुमे, या आठवड्यात लय तू खाडी केली ती ग.
सोडा.
अगं तू अशी जर खाडी केली तर माझं पैसे कधी वसूल व्हायचं ग?
हो, पिंटू शेट हात सोडा की नवरा आल्यावर काय म्हणेल माझा?
नवरा? आणि मग मी कोण आहे ग? आणि तुझा हात सोडायसाठी धरलाय वय बघ मी.
पिंटू शेठ, भारती आलंय, काय म्हणतंय बघा ते.
काय लागा तात्या, कसल्या पॉइंटला मासा गावला होता र, पण तुझ्यामुळे निसटला लागा.
पिंटू शेठ तर आपलंच आहे की, कधी बी गळ टाकू की आपण, काय विषय असतोय.
कशाला कुठं जातंय काय लागा? चांगला चानस आला होता लागा तुझा सगळा.
धरून आपण आणू परत, बघू काय करायचं.
पैसे काय तू बसायचं घेतोय काय तू? होय रे,
नाही पिंटू शेठ, जरा थकलो होतो म्हणून बस.
उलट बोलतोय काय तू?
थोडासा थकवा.
पॉइंट मध्ये गाव नको, चल निघ कामाला कामाला चल.
नमस्कार पिंटू शेट, पोराला परीक्षा फी भरायची आहे, 5000 रुपये पाहिजे.
काय नाव तुझ्या पोराचं रे?
संग्राम.
ये उद्या त्याला इट बठेव कामाला घेऊन, मग देतो पैसे.
नाही मालक, मी काम करतो, मी पैसे फेडतो, पोराला नाही काम करायला लावायचं.
अरे भारत्या, तुझं काय पोरग काय कलेक्टर बिलेक्टर होणार शाळा शिकून होय रे?
तसं बी तुझं पोरग तुझ्या माघारी गावाची घाणच काढणार आहे.
हे का तुम्ही सगळेजण किती पण हसा, पण आम्ही कष्ट करून आमच्या पोराला कलेक्टर होऊनच दाखवणार आहे बघा. हे काय करताय अहो तुम्ही?
अरे भारत्या, गु काढायची लायकी आहे का तुझी? होय रे, मी आहे म्हणून तुला कामाला ठेवलाय बटीवर, आ तू मला बोलतो काय होय रे?
अहो मारताय कशाला?
काय तुला पैसे बिशे भेटणार आहे? चल निघेत ना, ए घेऊन जा त्याला.
चलो.
चल उठ, चालता हो, नाहीतर इट भट्टी खलास करून टाकीन त्याला.
कधी आला संग्राम? बस बच्चा देतो.
बर बर, होते तुझं, मी आहे बसलो इथं.
काय चाललं रे संग्राम भाऊ?
काय नाही रे काय, बघ की आपल्या भारत देशात काय चाललंय ते.
काय झालं रे?
आलं राजस्थान मधल्या जालोर गावातली एक घटना आहे. तिथं खालच्या जातीच्या तिसरीतल्या विद्यार्थ्याला एका वरच्या जाती शिक्षकानं फक्त मटक्यातलं पाणी प्यायला म्हणून जिवंत मारले. कसं रे त्याला काहीच वाटलं ना सर? कसा त्याचा जीव गेला असेल? आणि ते पण पाणी फक्त पिण्यासाठी. आपल्या भारत देशाला आज स्वातंत्र्य मिळून 70-75 वर्ष झाली, मग आपल्याला ह्या जातीभेदातनं कधी स्वातंत्र्य मिळणार?
अरे तुझं सगळं खरं आहे संग्राम, पण आपलीच लोक ना आलाय का त्याला आपण काय करायचं? आपलंच टपल घेऊन त्यांच्या मागे फिरते ते.
बरोबर आहे तुझं काय, हे असंच होणार आहे. जोपर्यंत आपली माणसं एकजूट होणार नाही ना तोपर्यंत ही जुलूम अत्याचार असाच चालू राहणार आहे.
जिथं आपला समाज कमी आहे तिथं ते असं घडतं या. त्यांनी 2 रुपयाची पाजली की आपली लोक 10 रुपयाचे त्यांचं काम करतात. मग अशाने आपला समाज कसा सुधारणार रे?
काय नाही रे काय, मला तर कधी कधी असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले हे महापुरुष जर जिवंत असते तर त्यांना सुद्धा आपला समाज बघून लाज वाटली असती की आपण काय पेरलं होतं आणि काय उगवले.
वीटभट्टीवर झालेलं त्या संग्रामला काय सांगू नग, उगाच डोक्याला ताप करून घेईल. परीक्षा आली जवळ.
मी पण नाही सांगत, तुम्ही बी नका सांगू. यंदाचं वर्ष कसं तरी काढू, पुढच्या वर्षी दुसरीकडे कामधंदा बघू. काय करायचं?
जाऊ बरोबर जाऊ की.
हा.
का बाबा कधी आला तुम्ही?
आत्ता चालू रे बाळा.
आणि डोक्याला काय झालं हो तुमच्या?
डोक्यावर वीट पडली बघ.
किती वेळा सांगितले आबा तुम्हाला जरा दमाने काम करत जावा.
दमानच काम करत होतो पण कशी पडली तीच कळलं नाही.
काय झालं हो? पैसे दिले का मालकाने?
अरे पहिलीच उचल आहे म्हणला, आता कसं देऊ?
तुम्हाला कोण घ्यायला सांगितलं उचल? तुम्हाला पैसे फेडणं होत नाही तर तुम्हाला माहित आहे ना मला शाळेसाठी पैसे लागतात ते.
अरे तुझ्या शाळेसाठीच आम्ही हे करतोय खरे बाबा, पैशाचा हे काय कुठनं तरी जुळवा जुळव हे.
काय कर?
हा
राहू द्या, तुम्हाला माझी काळजी नाही, मी चाललो.
अरे संग्राम जेवण करून जा बाळा.
रे तसं जाऊ नको पोरा.
हे संग्राम,
पोरग गेलं उपाशीच.
अगं हाक मार त्याला.
संग्राम, ए संग्राम, संग्राम, ए संग्राम, संग्राम.
कर काय थोडं सकाळ कसं झालं?
अरे गावात मीटिंग लागली या, रात्री वरच्या वस्तीतल्या शर्द चोरीला गेले ते. चल लवकर.
अजून वेळ गेली नाही. शेरड कोणी चोरले सांगा, नाहीतर याचा वाईट परिणाम होतील.
अहो सोन्या भाव, आम्ही कशाला शेरड चोरू? हायती की आमच्या दावणीला बी शेरड.
ए शामन्या, दावणीला म्हणजे तू काय जहागीरदार झाला काय रे? तू गाव पॉइंट वर बराबर तुझा कार्यक्रम लावतो बघ.
अहो पिंटू शेठ, त्या किशनरावला तसं म्हणायचं नव्हतं.
असं म्हणायचं नव्हतं म्हणजे असलं धंदा तुमच्याशिवाय करतच कोण?
ती असली तुमच्यासारखी गावात आणली तीच मोठी चुकी झाली. गावाची घाण गावाच्या बाहेरच टाकाय पाहिजे होती.
अहो पिंटू शेठ, नीट बोला की. घाण म्हणजे जेव्हा आम्ही गाव स्वच्छ करतोय तेव्हा तुम्ही स्वच्छ राहताय आणि वरून आम्हालाच घाण म्हणताय बे.
अरे संग्राम, तुला कळतंय का कोणाशी कोणाशी बोलतोय तू? हा.
ए भारतीया, सांग तुझ्या पोराला नीट, नाही तर त्या पॉइंट मध्ये गावला की त्याचा बराबरच कार्यक्रम लावतो बघ.
होय होय पिंटू शेठ. ए काळ्या, घेऊन जा त्याला, घरला घेऊन जा आणि शाळेचं बघा जरा.
भारतीयच पोरग जरा लयच बोलायला लागलंय, जरा बघायला लागतंय का त्याच्याकडे?
गावदी पॉइंट वर बराबर दाखवू त्याला.
बघू.
माफ करा. हे चला रे, उठा.
ते जाऊ दे.
हा जाऊ दे.
ते हिरवीवाली बघ, चल. लालला काय करतो, हिरवीवाली बघ. काय स्कूटी बघतोय तुम्ही?
जोरात आहे.
गण्या, हिरवीवालीचा ऍड्रेस काढायचा.
नाही नाही नाही, लाल भाऊ, माझं लालवालीचा काढायचा, दुसरा हा.
आपल्याला ते पाखरू पाहिजे. आपल्याला हिरवीवाली पाहिजे बरं का. मला काय करू दिसती.
Morning sir.
लका मोर कायच काय रे?
अरे सर
सर बाया थुकतो का?
काय रे, गुटखा खातोस? त्यातला ट काढून खा की.
जाऊ दे, त्याचं काय ते डोक्यावर पडलेलं आहे. जाऊ दे, बोलतो पुढं.
बरं, जाऊ दे ते.
हा.
ते आपला हिरवळ बघ. ते पाखरू आपल्याला पाहिजे बरं का.
अरे पण आमचं बघा.
ए, थांब, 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 व्हिडिओ आलाय कसला तरी.
अरे बघू बघू कसला व्हिडिओ.
आईच्या गावात व्हिडिओ बघ कसला आहे.
अरे अरे अरे, हे तर ते आहे की रे, ते काय ते डान्स करते सबसे कातील.
होय ना? प्रतीक, आयटम बघ कसलं कडक आहे. झुम कर की, झुम झुम कर की.
झुम.
आईच्या गावात काय फोटो आहेत रे तुझं? गुलाबाच्या पाकळ्या, गुलाबाच्या पाकळ्या.
नजरा बदला तुमच्या तुमच्या अशा घाणेरड्या नजरेमुळेच आमच्यासारख्या लाखो मुलींवर रोज बलात्कार होतात.
लका लयच बोलते रे, कोण आहे?
कपे आहे घाल्या, तुला माहिती आहे का ती कोण आहे ती?
कोण आहे?
पिंटू शेटची बहीण आहे ती.
बरं असं भाऊ लागली का रे?
खुटा खवल ती.
बघ तिकडे.
लागा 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 हो.
अरे अरे हॉटेलवाले आलं काय बाबा? हे अरे काय लागले
आईच्या गावात उपवास लगा असली गाणी कॉलेजमध्ये नाही पाहिजे बरं.
तिकडे कॉलेजच्या बाहेर पाहिजे असली का?
ऍडमिशन बरं दिलं इथं. चला जाऊ कॉलेजमध्ये. आयटम बिटम बघू कॉलेजमध्ये जाऊ. चला.
या परीक्षेला 15 मिनिट पूर्वी यायचा अगोदर कळत नाहीत का जागीरदार? प्रत्येकाने आपापल्या सीट नंबर प्रमाणे बसलेत का एकदा बघून घ्या. परीक्षा सुरू होण्यापूर्वी तुम्हाला उत्तरपत्रिका दिली जाईल, त्याच्यावरती व्यवस्थित तुमचे सीट नंबर टाकून घ्यायचे आहे. आणि शेवटची बेल वाजल्यानंतर ना प्रत्येकाने आपापले उत्तरपत्रिका माझ्याकडे द्यायची आहे. कोणी मोबाईल, कॅल्क्युलेटर असा कोणताही वापर करायचा नाही.
काय पेपर कसा होता रे?
बरा होता की.
बरा होता. मग आधी काय आजारी होता का? अरे सोपा होता का उघड?
अरे आला तसा दिला, पास होतोय ना, झाले.
देणं दुसरी काय नाही. ए काळ्या, हॉटेलवर जा, तिथं गाड्याला थांबवून आलोय, जा फट देस ना.
बरोबर जातो अण्णा. बरं चालतंय, तू बी जा, उरकून ये मग हॉटेलवर.
बरं बरं चालतंय. ए पोरा, चाय का रे?
हो आहे की दादा, बसा की.
विघ्नेश दादा, आपल्याला बहुतेक फलटणला जावं लागतंय. आंतरजातीय प्रेमाविरुद्ध म्हणून आपल्या एका मुलाला मारून टाकले. दुपारी सभा उरकू आणि लवकर निघून जाऊ.
हा ना, किती अवघड झालंय. बाबासाहेबांनी एवढं देऊन पण व्यवस्था माणूस म्हणून स्वीकारायला तयार नाही. कधी कधी असं वाटतं चळवळ बंद करावी आणि पॅन्थर जिवंत व्हावे.
नाहीतर काय, रोज कुठंतरी अन्याय अत्याचार थांबायचं नावच घेत नाही.
एकतर मीडिया आपली दखल घेत नाही आणि आपण स्वतःची मीडिया उभी करू शकतो. आपण सक्षम नाही ना, त्यामुळे मला असं वाटतं की आताच्या नव्या पिढीने जबाबदारी खांद्यावर घेऊन सोशल मीडियालाच आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून अन्यायाचा आवाज झाला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे.
हा ना दादा, तुम्ही म्हणून तर अन्यायाला वाचा तरी फुटते आता.
चला निघू आता.
हो चला आता. किती झालं बिल?
10 रुपये. अहो ते हीच आहेत ना Vighnesh sawant, त्यांचं पण व्हिडिओ बनवायचं बघा.
हो हो, तेच तेच.
हो, जय भीम विघ्नेश दादा.
जय भीम.
मागाशी तुम्ही चहा पिताना मी तुमचं बोलणं ऐकलं. आमच्या बी गावात लय अन्याय अत्याचार होतो. मी बी सलेला जायला पैसे ठेवल्यात, ती पैसे घेतो आणि त्याचा मोबाईल घेतो आणि त्याचा मीडिया म्हणून वापर करतो.
बघितलं भाऊ, चहा पिताना सुद्धा प्रबोधन होईल असं वाटलं नव्हतं मला. काय नाव बाळा तुझं?
रोहित अहिवळे व सगळेजण मला काळ्या म्हणतात ते.
हे बघ रोहित, गावात कसलाही अन्याय होऊ दे किंवा काही होऊ दे, डायरेक्ट मला संपर्क कर.
हो हो हो.
भाऊ काढ दे त्यांना आपलं.
कार काय आता नाही इकडं?
अरे हॉटेलवर गेल्या हॉटेलवर कोणाला तर माहिती आहे का?
कोण रे?
अरे ते Vighnesh sawant नाही वय समाजसेवक. अरे ते नाव फेसबुकला व्हिडिओ बनवतोय, आपण बघितलं त्यांना मोबाईल मध्ये.
हा हा हा, बरोबर आहे बरोबर आहे.
हा ते आलत आणि ते लोकांना सांगत होते की जर आपल्या अन्याय होत असेल तर आपण मीडियाचा वापर करा.
बर. हम्म. बर.
आणि ते मी हळूच ऐकलं.
हम्म.
तर मग मी काय केलं माहिती आहे का, सेलला ठेवलेले बघ पैसे, हा तर ती घेतलं सगळं आणि त्याचा मोबाईल घेतला.
हा हा. हम्म. बघू. लगा लगा एक नंबर काम केलं की तो. बरं झालं आपल्या अन्यायाविरुद्ध लढायला एक तरी सामान भेटलं बघ आता. चालतंय, ठीक आहे.
बरं चालतंय, मला अजून जेवायचंय, जाऊ का मी?
चालतंय चालतंय, तू जा, मी अभ्यास करतो.
हा हा.
येतो काय?
रिझल्ट आहे ना आज तुझा, तोंड गोड करून जा.
नीट जा संग्राम, काळजी घे, लवकर ये.
हा येतो. हा ठीक आहे बाबा.
संग्राम दादा, best of luck.
Thank you दादू, येतो आता, उशीर होतोय, चला. अरे काय वर की लवकर, अजून इथं लागतोय का?
थांब काय किडा खाम दे.
लागो तर पाडदेचे.
अरे कॉलेजला जायचं, थांब इकडे तरी खाम दे. बाबा लक्ष ठेवा तेवढं. आलो मी. चल की.
Good morning student. आलेत का सर्व? सुट्टी कशी काय गेली? मजेत? छान. आज गुड मॉर्निंग केलं तुम्ही, पण काय काय जणांना बॅड मॉर्निंग राहील. असू द्या, मी रिझल्ट अनाऊन्स करतो. पण रिझल्ट अनाऊन्स करण्यापूर्वी तुम्हाला एक सांगायला आवडेल मला की आपल्या कॉलेजमध्ये मुलींनी बाजी मारलेली आहे. सर्वात जास्त गुण मुलांपेक्षा मुलींना मिळाले. एकीकडे आनंदाची गोष्ट आहे आणि एकीकडे वाईट पण वाटते. रिझल्ट देतो मी प्रत्येकाला. सानिका देशमुख तिला 60% मिळालेले आहेत, तर सर्वांनी तिचे टाळ्या वाजवून तिला अभिनंदन द्यावे. परत प्रिया रोकडे हिलाही 55% मिळाले. आता नाही म्हणा किंवा काही म्हणा, मी मुलांचा रिझल्ट त्यांच्या जवळ जाऊनच देतो. प्रशिक राठोड, ठोकळ्या 2 विषय गेले तुझे. सूरज माने, अहो 3 विषय गेले तुमचे,
सर या तिघाच्या नादामुळे तीन गेल्या, त्यांचा नाद सोडून देतो.
म्हणून तर 3 विषय गेले. सनी देशमुख 2 विषय तुमचे गेलेले आहेत. बसा. गणेश शिंदे, तुम्ही तर फार षटकारच मारला.
6च्या 6 विषय क्लीन बोल्ड झाले. आता कसं वाटते? गारगार वाटते? असू नका. समीर गाडे 3 विषय, अभ्यास करा. गौरव कोकरे 4 विषय गेले. सकाळी सर्वांनी आपले रिझल्ट पाहिले असतील, पण तुम्हाला एक सांगायला आवडेल मला, हे आपल्या महाविद्यालयामध्ये असा एक विद्यार्थी आहे, त्याने 88 गुण मिळवून पूर्ण कॉलेजमध्ये तो प्रथम आलेला आहे. तर त्याचं सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करावे असं मला वाटतं. तर तो विद्यार्थी आहे आपला, तो गुणवंत विद्यार्थी आहे संग्राम संग्राम वाल्मिकी यांनी तब्बल 88% गुण मिळवून सर्व कॉलेजमधून प्रथम आल्याचा मान घेतलेला आहे. तर सर्वांनी परत एकदा त्याचा टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करावे. तुला पुढील वाटचालीत माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. हा तुझा रिझल्ट.
सर मी राहिलो की.
हा अरे तू काटावर पास झालाय. रोहित आईवळे ना?
हा, नारळ नाही मारायला गेला सर.
हा घ्या तुझा रिझल्ट. असू दे.
नको वासाडा हुशार आहे. सर येऊ का?
हो हो चला चला पुढं वाट सर्व.
आणखी बाय.
संग्राम, संग्राम,
लका वासाड्यानं काढलं काय पाखरू?
Congratulation.
Thank you.
Sir बघ क्या.
तुला पण कॉंग्रॅच्युलेशन.
Congratulation.
Thank you. वासाडा हवा तर तयारी सारखं.
काय बघू तुझा रिझल्ट.
सर
काय पास झाला बरं का तू, अण्णा खुश होतोय तुझ्यावर आता.
हा मग काय, मसोबाचा चमत्कार आहे, होणारच ना. बरं ती जाऊन दे. आणि का तिनं का डायरेक्ट तुझा हात धरून तुला कॉंग्रॅच्युलेशन केलं की रे, मग काय आहे का नाही?
काय नाही बघ, काय तसलं माझ्या मनात काय नाही. माझ्या आई बाबांचे माझे स्वप्न बघितले ना कलेक्टर बनवायचं, तीच मला पूर्ण करायचंय. मी असल्या फालतू गोष्टींकडे लक्ष नाही देणार. बर तू जा, मी येतो हॉटेलवरून.
बरोबर.
जमीन आपल्याला घ्यायची बरं का.
घेऊ घे.
पाण्याला बी जवळ आहे.
आपण ती देत नसला तर चालतंय मग, एक नंबर चालतंय तसं करू.
पॉइंट मध्ये येऊ की त्याला. बरोबर विषय.
पिंटू भाऊ नमस्ते. छोटस काम होत, सांगायचं होतं पण सांगू का नको वाटत.
बोल की. सांग की.
अरे बोल की.
सांगत नाही आता, दाखवतोस.
दाखव.
ती भारतीयाचं पोरग आहे ना ते सांग रे.
हा, कॉलेजच्या भोवताली फिरत असेल.
कुठं का होला आता हे? तात्या चल गाडी काढ, चल त्याला संपवून टाकू आता.
वासाड गेलेला का काय मग?
आपले यावर.
शेरडी गुतली का? काढतो.
शेळी चोरायला लागलाय की रे.
ती भारतीयाचं पोरग काय सांग रे, सांग रे.
हा त्याला त्याला आणा ओढून.
तेच आहे ना?
आणा, आणा, ओढून आणा त्याला.
काय करतोय?
काय ना शिडी सोडत होतो.
ए, चल बाय.
इकडे बाहेर ये,
ए, ओढ बाहेर
चल
बाहेर ये.
चल बाय.
वड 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 बाहेर.
अहो मी काय नव्हतो करत, शिडी सोडत होतो.
तेच आहे, तेच आहे.
त्याला वरात काढू चल.
ए थांबा, ए थांबा, ए थांबा, गरीबाला मारताय.
ए उपट्या, ए ए ए, तुझं काम आहे शाळा शिकवायचं.
याला घ्या पॉइंट मध्ये.
पॉइंट मध्ये घेऊन तुला तुझा बरोबर पॉइंट मध्ये गाव
मी नव्हतो गे, मी नव्हतं चोरलं, सोडवत होतो.
मारून टाका त्याला. मार मार मार, लय कर नका त्याची अजिबात. ए बारक्या, ए तुला सांगितलं होतं का पॉइंट मध्ये गावले?
कशासाठी मारताय?
ए
कशासाठी मारताय?
ए पॉइंट मध्ये गावले आता ते शेत होत.
भारतीया, मध्ये गावलंय आता ते. गाववाल्यांना बी सांगितलं होतं.
कलाकार उद्या मध्ये फिल्ड.
भारतीया, तुला सांगितलं होतं मी, पॉइंट मध्ये गावून होती, शाळेत चोरताना गावलोय पोरग तुझं, तरी बी त्याला जिता सोडलाय.
पोराला मारू नका माझ्या.
आता जे आता गाव सोडून निघून जावा तुम्ही,
सोडतो पिंटू शेट, सोडतो.
गाव सोडून निघून जा भारतीया.
परत दिसायच नाही.
सोडा माझ्या पोराला.
चला रे.
मारू नका, प्लीज, गाव सोडून जा, पण पोराला मारू नका माझ्या.
चला.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांची स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.